Avchitwadi.
पारे, अय पारे, पारे,
काय झालंय ओरडायला? आणि सारखं काय बाथरूमला पळताय तुम्ही? हा
सारखं काय पळतोय म्हणजे माझ्या पोटात नुसती आग पडली.
हा आग पडणारच. जवा बघल तवा तरीच जेवण बनव, नुसती तरी तेल लागते तुम्हाला, वरनं मिरच्या खायला लागत्यात.
अहो अहो तरी याय ना का, पण एवढं तिखट बनित असते तुझे पारे.
आळणी केला कुणाला बोलवत नाही, स्वतःलाच ना. हा मला काय बोलता तुम्ही? तरी टाकती तरी टाकती.
तुला काय सांगू पारे, माझ्या पोटात आहे ना नुसतं असं आग पडली वाणी होती. तुला सांगतो, सांडा बाथरूम मध्ये गेलो ना मी, नुसता गड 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 सगळं असं बाहेर पडत पचनच व्हाय नाही मला.
लाजच वाटत नाही जरा बी तुम्हाला? आवाज सुद्धा सांगायचा का आता कसा येतोय आणि कसा नाही ते?
मग आता तुला कसं करायचं, डॉक्टरकडे गेलो सांगावंच लागत आहे, तसं सांगतोय मी तुला.
चला एखादं केळ देते म्हणजे जरा बसन त्याला आळा
अरे क्या आणि आळा बसतोय कुठं येडी का काय, खाल्ल्यावर सगळं पाणी होऊन जातं, गुळगुळीत होतंय ते पोटात, त्याने कसं आळा बस केळ सुद्धा बाहेर यायला बसले गाडगाडा.
बसतो. नाही सुधारणार नाही कधी हो माणूस. जावा की अजून तरी खा, चला तरी वाढते जरा.
ए पारे, गोळी बिळी असली तर बघणार राव कुठून तरी अन्न गोळी घरात आहे का का गोळी?
हम्म घरात कुठल्या गोळ्या आता बघावं लागून कुठं काढून तरी. त्यामध्ये सुगंध ताईकडे हाय का बघते. आणि सारख्या फेऱ्या मारू नका, एक काम करा तुम्ही त्या बाथरूम पाशीच बसा, नाहीतर करचाल घाण सगळं घर.
आली आली
हे देवा,
पटके सांग.
बरं झालं इथंच भेटला.
काय ग?
तुमच्याकडेच यायला लागले होते मी.
का बरं,
अहो आता कसं सांगू, ते तापावरची गोळी आहे का?
काय झालं? नाही बाई, तापावरची गोळी नाही माझ्याकडं.
तापावरचीच म्हणते, जुलाबावरची.
नाही नाही. आणि कोणाला लागले जुलाब?
मला नाही लागली जुलाब, माझ्या नवऱ्याला जुलाब लागल्यात.
मा खाल्ला असं काहीतरी काळ्या मसाल्याचं तरीच असं पर चुरू चुरू खाल्ला असत.
अहो नुसतं त्यांना तरीच लागतंय खायला. तरीच जर नाही ना बनवलं, जरा जरी फिक्के दिसलं ना, अरे काय बनवलंय हे, तरी टाक, जेवत ना माणूस. पर तरी खाणार ते खाणार, वरनं हिरव्या मिरच्या तोंडी लावायला लागतात. मग आगाग होईल का नाही सकाळी? मग
बाई किती वेळ सांगा तुझ्या नवऱ्याला कळत नाही का आपल्याला पचत नाही तर खायचं नाही ना.
आतापर्यंत सात वेळा झालंय जुलाब करायचं, आता अजून फेऱ्या सुरूच असत्यान.
बाई दवाखान्यात घेऊन जा, एका सलाईन बिलाईन लावतीन डॉक्टर.
काय नाही, एखादी गोळी खाल्ली ना बरं होईल. केळ खायला घालते आणि गोळी खायला घालते म्हणजे होईन बरं. हाय का गोळी एखादी?
नाही नाही माझ्याकडे नाही बाई गोळी बिळी काही घरी.
अहो तुमच्याकडे असत्या तापाच्या, जुलाबाच्या, पोटदुखीच्या.
अगं बाई पण मला तुझ्या जुलाबाच्या सोडून सगळ्या गोळ्या माझ्या घरी असतात, कारण मी काय तिखट बिकट खात नाही, मला काय जुलाब लागत नाही.
हम्म होय बाई ते एक आहे. आम्हाला जर आठवड्याला असला पिढा आहे.
बरं जाऊ मी, मला.
चालतंय बघते कोणाकडे भेटते का.
नासले काय कांदे?
हा रुपाताई, अहो बघा ना किती कांदे नुकसान झालंय.
आम्हाला देत नाही थोडेफार, असं सडवून तुम्ही घालव चाल.
अहो रुपाताई, तवा तुम्हाला कुठं नाही म्हणलोय कावा, ज्या आल्या आल्या का काही नाही कावा नेत असतो. आणि तुम्ही भुसारा भारताने अख्ख्या गावाला कांदे वाटलेत माये.
हम्म ते आहे.
कशाला आले काय म्हणता?
अहो गोळी पाहिजे नव्हती मला
कशाची गोळी
जुलाबावरची हो.
तुला कोण होते?
माझ्या नवऱ्याला नुसतं तरी तरी खायचं आणि परत वो तोंडी लावाय अजून मिरच्या खायच्या.
हम्म
झाल्या आता सकाळपासून सात आठ जुलाब झाल्यात, फेकाळून गेल्यात.
त्याला लय त्याला लय तिखटाची आवड आहे बुवा.
हम्म
बाहेर बी धाब्यावर गेला ना नुसते ते गिरवी गिरवी हाणणार, मिरच्या दे मिरच्या दे, भेळीत बी मिरच्या टाकणार. त्या संग कुठं जेवायला सगळं जायचे आम्हाला लाज वाटत.
असू द्या आता, घ्या समजून, तुमचाच कार्य करता.
अवघड आहे. काय कार्यकर्त्याला तर सगळे कार्यकर्ता जुलाबापर्यंत मीच बघू. ठीक आहे, तुम्ही एक काम करा, डिग्याला सांगू. ए डिग्या, डिग्या हो.
घेऊ का त्यांच्याकडून?
हा त्या डिग्याला म्हणा जुलाबाच्या गोळ्या द्यायला सांगितलं.
बरं ठीक आहे,
अरे या रूपात आल्या, रूपात आल्या ते जुलाबाच्या गोळ्या देते आल्या. हा द्या, जा त्याच्याकडून जा.
पण राहतील ना?
राहते ना ते गोळ्या लय भारी आहेत.
हा हा बरं बरं ठीक आहे. ओ दिगू भाऊजी, अहो भेटते का नाही गोळी?
अहो एक मिनिट वहिनी, आलोय ना.
काय बाई, ह्यांना काम सांगितलं की होतच नाही.
आणि जरा मी काय म्हणतो, अं, जुलाबाचं प्रमाण जास्त आहे तर कमी
हा हा अहो लय हाय, दमच नाही थोडा बी.
नाही आहे. मग मी काय म्हणतो ऐका, आता याची ये धुळी अर्धी आता फोडा, म्हणजे ठेचून द्या पाण्यात, आणि नाही राहिले तर अर्धी ना उद्या द्या.
हा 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 पण नक्की राहते ना?
अहो शंभर टक्के लई दोन्ही त्या जुळीत.
हा ठीक आहे, जाते. लय जोराची जुलाब आहेत, जावं लागन मला लवकर.
ब- बरोबर पाण्यात द्या बरं का.
हा देते.
बाबो अयो आखरी तशी रे देवा,
हो का नाही, काय झालं एवढं तुम्हाला?
काय झाले म्हणजे पोटातले आग पडली पारे.
मग आग पडली, मग आग पडतच असती, मग ह्यात का नाही सारखं काय झालंय तुम्हाला?
काय झालंय म्हणजे अरे जुलाब लागले तिथून खाली सगळं अंग गळाले माझं पारे.
हम्म देऊ का अजून तरी प्यायला?
अयो असे काऊन बोलते पारे.
हम्म केळ खावा म्हणलं ते नको वाटलं. जरा हे गोळी आणली ह्यात मिक्स करून प्या तेवढी.
अयो पारे वास येतोय का तुला?
हा लय घाण वास सुटलाय, काय सांगू.
अहो अरे त्याचा नाही म्हणे, औषध कडू आहे त्याचा म्हणतोय मी.
मग मग मी औषधाचाच म्हणली वास येतोय म्हणून. आता वास आला तरी प्यावं लागनच ना, केल्याला कुठं ना निस्तरावं तर लागन.
एवढे कबून कडूच म्हणे बोलती,
हम्म माझं ऐकायचं नाही. मग हे कुठाने होत्यात?
तुला कधी लागले का नाही तू जुलाब?
आम्ही कुठं असं चक्कर वकर काय बी खायचं, तऱ्या खा, मिरच्या खा, बोंबलत हिंड असलं ना आम्ही करत, घरातलंच खातो.
अयो एकदा खाऊन बघ किती त्रास होतोय मग कळन तुला.
हम्म हम्म प्या नका लय नकर करू, सगळं संपवा.
आणत नव्हती गोळी तर गोळी आण गोळी आण गोळी आण मागं लागला होतं नुसतं.
या बाबू काय
अहो तेवढं राहिलंय ते प्यात, गोळीचा असर झाला पाहिजे.
अयो
हा मग जरा आता बरं वाटन तुम्हाला.
अयो लय गळाले रे इथून खाली आ.
हा हम्म जरा बरं वाटलं ना मग जरा आराम करा.
हो झालं भाऊजी, झालं भाऊजी. हो ए रुपा, ए रुपा बाहेर ये पटकन. हे बघ यांना काय झालं. ए रुपा, हे बघ.
हा
अय्यो, काय बरं करताय
अहो असं काय नाही, ते गोळी दिली आता त्यांना जुलाबावरची.
तू? गोळी कुठून आणली?
तुम्ही नाही म्हणला मग deputy कडे गेले, त्यांना म्हणलं गोळी द्या, तीच गोळी आणून पाजली त्यांना.
हा हा
ओ काय होतंय तुम्हाला?
अगं गोळीचं रिॲक्शन झालंय वाटतं. एक काम कर तू deputy कडे जाय आणि त्यांना बोलणार पटकन जाय.
अरे हा का, बर बर, ओ मी आलेच, जरा लक्ष द्या होय तुम्ही.
हो झालं भाऊजी. हो
ओ deputy भाऊ, ओ deputy भाऊ, अहो या की लवकर बाहेर.
का रुपत आहे
अहो मानावर लय येडवणी करायला लागले, चला की लवकर, त्यांचा हातपाय खोडायला लागले, नुसतं येडागत करायला लागले, मला काही सुधरा नाही, चला की अहो लवकर.
का? अहो तुम्ही जुलाबाची गोळी नेली ना आता?
नेली होती तीच पाजली त्यांना, लवकर चला, लय अडवणी करायला लागले, माझं डोकं चालू नाही.
बापरे, चला
अहो राहू द्या चप्पल आणि बिप्पल कशाला, चला पहिलं लवकर.
थांबा थांबा, आलो मी आहोत.
बघा ते लय अडवणी करायला लागलेत, माझं तर डोकं चालू नाही, काय करावं
हो झालं भाऊजी. हो हो deputy, हे बघा ना यांना काय झालं.
हा जाल्या, ए जालू, लयच घायल झाला जालू. ए ए काय होतंय भाऊ तुला, काय होतंय?
लय झालं.
अहो deputy, तुमच्याकडनं गोळी आणली ती घेतली तर रिॲक्शन झालंय वाटतं.
हा अहो जुलाबाची जुलाबच होते ना, मग ते गोळी नाही असं व्हायला पाहिजे.
हा दिगू भाऊजीने, अहो दिगू भाऊजीने दिली ती मला गोळी, थांबा मी आणते लगेच.
पण कोणची गोळी बघू बरं, आणा बरं. जाल्या, ए जालू, काय होतंय भाऊ तुला, काय होतंय, काय होतंय?
हा.
अरे डोळे पांढरे करू राहिले.
हा ना.
तुम्ही याला खायला दिलं नव्हतं काय?
हो काही गोळी होती
अहो ही जनावरांची जुलाबाची गोळी आहे, गाईच्या जनावराची.
अयो अगं तुला कळत नाही का, वाचता येत नाही काही?
ही गोळी तुम्हाला कोण दिली?
मला, दिगू भाऊजीने दिली. अहो मला वाटलं गायच्या दुधापासून बनली म्हणून मी त्यांना गोळी दिली.
अहो तुम्ही म्हणायचं ना जालूला लागते म्हणून, त्याला वाटलं काय वासराला लागते म्हणून.
हा तुम्ही तर माणसं मारायलाच बसलाय, तुम्हाला वाटतं माझा नवरा मरून जावा म्हणूनच तुम्ही असं केलं मुद्दाम.
अहो रुपाताई तुम्ही काय बोलता राव उरफाट, मला काय माहित होतं, मी उलट गेलं सांगितलं.
मग
आयले अवघडच आहे बाबा, मी ते म्हणतात ना पदर मदत बी करा आणि परत तुम्ही स्वतःवर हे करून बी घ्या.
अगं त्या डिगेल नाही का?
माझ्या नवऱ्याला तर काय होतं deputy, बघा मग तुम्हाला सांगते कसं आहे ते.
बरं नका काळजी करू, काय होत नाही त्याला आहे ना, तो फक्त रिएक्शन आली.
हा ओ ओ काय होतंय तुम्हाला, बघा कशी येडवणी करा.
चालू ए जालू, जालू बरं रडू नाही नाही काय नाही होत. तो धरू लागा मला, चला धरू लागा, मी दवाखान्यात नेतो. काय नाही होत, काय नाही काळजी. जालू ए जालू.
ओ उठा, ओ उठा चला.